मित्रांनो, गावाकडची माती यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तर आज फिश करी करायची आहे. फिश आणलेली आहे घरी, त्यासाठी हा वाटणाचा मसाला बनवायची तयारी चालू आहे. तव्यावर आता कांदा टाकलेला आहे चिरून, तो मस्तपैकी भाजून घ्यायचा काळा होईपर्यंत. त्याच्यावर तेल टाकलं. पुढे मी सांगतो तुम्हाला काय काय टाकायचं त्यात, दाखवतो वाटणाचा मसाला बनवायसाठी. बाहेर पाऊस पडत आहे बारीक. चला छान मस्तपैकी कांदा काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये नंतर हे धने, हे फूल, खसखस, खोबरं हे पण भाजून घ्यायचं. आणि मी मग हे सगळं भाजल्याच्या नंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. आता लाल मिरची भाजून घ्यायची वाळलेली, आणि हे खसखस, खोबरं, कांदा, धने आपण हे आधी भाजून घेतले त्यात टाकायचे आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं मस्तपैकी बारीक.
नमस्कार मित्रांनो,
झालं का?
गावावर.
आता आपल्याला मच्छीला फोडणी द्यायची आहे. तेल टाकलेलं आहे, तेल आता गरम झालं आहे. आता आपण ते मगाशी वाटण काढलं होतं ते त्यात टाकायचं आहे.
ही आपली फिश मस्तपैकी वाफाळून ठेवलेली आहे. घरामागचा हा व्ह्यू आहे हा आता आपल्या. हा मसाला मस्त आता परतवून घ्यायचा. ह्या मसाल्यामध्ये, ह्या वाटणामध्ये कांदा, लसूण, अद्रक, धने, फूल, खसखस हे सगळं तव्यावर भाजून घेतलेलं आहे व्यवस्थित.
हो, खसखस, खोबरे.
आणि खोबरं पुन्हा, आणि मग ते मिक्सरला वाटून घेतलं, त्याचाच हा मसाला आहे. आणि याच्यामध्ये 5-6 वाळलेल्या लाल मिरच्या पण भाजून टाकलेल्या होत्या मसाल्यात, त्याच्यामुळे याच्यात वरून तिखट टाकायची गरज नाही.
इकडं आपला भात शिजतोय.
इकडं आपल्याला भाजीसोबत खाण्यासाठी भात शिजत आहे मस्तपैकी जिरा राईस. थोडं ह्या भांड्यात आपण मसाला काढला होता, याला खाली लागलेला मसाला मस्तपैकी व्यवस्थित पाणी टाकून धुवून याच्यात टाकून घ्यायचा. चिकटलेला मसाला सगळं व्यवस्थित निघतो मग पाणी टाकून गेल्यावर. आता मसाला मस्त परतल्याच्या नंतर आपण याच्यात पाणी टाकलंय आणि याला आता मस्तपैकी उकळी येऊ द्यायची. रस्सा बस झाला तेवढा, आणखीन लागल.
सात माणसांची भाजी.
फिश करी हे आपले गावाकडचे फिश आहेत, मच्छी.
हे काय?
आता भाजीला मस्तपैकी उकळा येऊ द्यायचा छानपैकी. तोपर्यंत बाहेरचा व्ह्यू बघा आमच्या घरामागचा कसा आहे. तर हे दृश्य आमच्या घराच्या पाठीमागचं आहे. वातावरण जरा पावसाळी वातावरण झालेलं आहे सध्या. गॅसची फ्लेम फुल आहे, फुलच ठेवायची. मस्तपैकी रस्सा खळखळून उकळतो. ठीक आहे मित्रांनो, पुष्पा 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 पुष्पराज. मग मित्रांनो आता मस्तपैकी भाजीला उकळा आलेला आहे. मस्त भाजी चांगली उकळल्याच्या नंतर हे माशाचे पीस भाजीमध्ये अंघोळ करायसाठी सोडून द्यायचे, पोवायसाठी.
आणि ते टाकल्यानंतर
आणि त्यांचं पोहणं झाल्याच्यानंतर त्याला स्विमिंग पूलमधून काढून घ्यायचं आणि खाऊन घ्यायचं. ठीक आहे मित्रांनो, न मच्छीचे पीस भाजीत टाकून घेऊ. भाजी छानपैकी उकळलेली आहे.
ठीक आहे मित्रांनो, आता आपण मच्छीचे पीस भाजीमध्ये टाकलेले आहेत. बघा आपली भाजी किती छान दिसते, मस्तपैकी भाजीला तरी आली. आता किती वेळ ठेवायची भाजी अशी?
5 मिनिट.
आता 5 मिनटं मित्रांनो भाजी गॅसवरती ठेवायची आणि काढून घ्यायची आणि जेवण करायचं मस्तपैकी.
पण थोडंच राहिलं आता.
ठीक आहे मित्रांनो, आपली भाजी रेडी आहे 5 मिनिटांनंतर. तर आता जेवताना भेटू.